shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. Holashtak म्हणजे होळीचे आठ दिवस. होलिका दहनाच्या आठ दिवस आधीपासून Holashtak सुरू होते. फाल्गुन शुद्ध अष्टमीपासून सुरू झालेले Holashtak होलिका दह दहनापर्यंत सुरू राहते. होलाष्टकाच्या काळात शुभारंभ करणे किंवा सोळा संस्कार करणे अशुभ समजले जाते. पंचांगानुसार शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी सोळा मार्च रोजी रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होत असून ती सतरा मार्च रोजी सकाळी नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार जे आहे सतरा मार्चपासून Holashtak सुरू होईल आणि ते चोवीस मार्चला संपेल. यानंतर पंचवीस मार्च रोजी होळी साजरी केली जाईल. होळीपूर्वी Holashtak सुरू होते आणि होलाष्टकपासून ते होलिका दहनापर्यंत कोणतेही शुभकार्य केले जात नाही. होलाष्टकादरम्यान एखाद्या व्यक्तीने कोणतेही शुभ कार्य केले तर त्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. इतकेच नव्हे तर माणसाच्या आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्या येतात, जसं की भांडणं होणं, आजारपण येणं, त्याचबरोबर अकाली मृत्यूची छाया देखील आपल्या जीवनावर येऊ शकते जर आपण होलाष्टकादरम्यान कोणतंही शुभ कार्य केलं तर. म्हणूनच जे आहे Holashtak कालामध्ये आपल्याला चुकूनही ही पाच कामं करायची नाही, ज्यामुळे अगर आपल्याकडनं कळत नकळतसुद्धा ही कामं केली गेली तर आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. त्याबद्दल अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मात होलाष्टकाच्या आठ दिवसांदरम्यान कोणतेही शुभकार्य करणे वर्ज्य मानले जाते. ज्योतिषशास्त्राच्या मान्यतानुसार अष्टमीपासून ते फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेपर्यंत आठ ग्रह अग्निमय राहतात. या ग्रहांमध्ये सूर्य, चंद्र, शनी, शुक्र, गुरु, बुध, मंगळ आणि राहू यांचा समावेश होतो. या ग्रहांच्या अग्निस्थितीमुळे शुभ कार्यावर नकारात्मक प्रभाव पडू शकतो. त्यामुळे या आठ दिवसात कोणतेही मंगल कार्य केले जात नाही. तसेच पौराणिक मान्यतानुसार होळीच्या आठ दिवस आधी हिरण्यकश्यपूने आपला मुलगा म्हणजे भक्त प्रल्हादावर, जो भगवान विष्णूंचा प्रखर भक्त होता, त्याच्यावर नाना प्रकारचे अत्याचार केले होते आणि म्हणून सुद्धा या आठ दिवसामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही.
होलाष्टकाच्या काळात भगवान श्रीकृष्णांची पूजनाला खूपच विशेष महत्त्व दिलं आहे. या आठ दिवसात कृष्णाच्या विविध रूपांची पूजा केली जाते. फळं, फुलं, अबीर, गुलाल, धूप, दीप यांनी पूजन करावं. तसंच मंत्राचा जप देखील करावा. यामुळे जीवनातील सर्व संकटं दूर होतात आणि सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होते. holashtak हे भक्ती शक्तीचे प्रतीक मानले जाते. या काळात तपश्चर्या केले तर खूप शुभ मानले जाते. होलाष्टकाच्या वेळीस झाडाची फांदी तोडून जमिनीवर लावण्याची प्रथा आहे. त्यानंतर या फांदीवर रंगबेरंगी कपडे बांधले जातात. ही शाखा प्रल्हादाचे रूप मानले जाते. तर ह्या तर गोष्टी आहेत ज्या आपल्याला होळाष्टकाच्या दिवशी करायच्या आहेत. पण होलाष्टकाच्या दिवशी आपल्याला कोणती कामं चुकूनही करायची नाहीत त्याबद्दल आता माहिती घेऊया. होलाष्टकात विवाह, मुंडन, नामकरण इत्यादी शुभविधी कधीही करू नये. फाल्गुन शुक्ल अष्टमीपासून पौर्णिमेच्या मध्यापर्यंत कोणत्याही दिवशी नवीन घराचे बांधकाम सुरू करू नका किंवा गृहप्रवेश देखील करू नका. होलाष्टकाच्या दिवसात नवीन घर, वाहन, फ्लॅट किंवा मालमत्ता विकणे किंवा खरेदी करणं टाळा. होलाष्टकाच्या वेळी यज्ञ, हवन वगैरे करू नका. तुम्ही होळीनंतर ही कार्य करू शकतात. त्याचबरोबर होलाष्टकाच्या काळामध्ये नवीन नोकरी शोधणं किंवा नोकरी बदलणं हे सुद्धा तुम्हाला टाळायचं आहे. त्याचबरोबर नवीन नोकरी जॉईन करायची असेल तर होलाष्टकापूर्वी करा किंवा होलाष्टकानंतर करा. खूपच गरज असेल तर कुंडलीच्या आधाराने ज्योतिषाला सल्ला घ्या आणि मग ते काम करा. त्याचबरोबर holashtak काळामध्ये नवीन व्यवसाय सुरू करणे टाळावे. या काळात ग्रह अग्निमय असतात. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ चांगला मानला जात नाही. ग्रहांच्या रेषेमुळे व्यवसायात भारी नुकसान होण्याची भीती असते. आणि म्हणूनच जे आहे हे जे होलाष्टकचे आठ दिवस असतात त्या दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य करणं वर्ज्य मानलेलं आहे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण चुकूनसुद्धा अज्ञानतेमुळे सुद्धा कोणाचंही कुठल्याही प्रकारचं नुकसान हे झालं नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.